नमस्कार मंडळी, आज पंधरा ऑगस्ट सुट्टीचा दिवस आहे. ही कशी गर्दी झाली आहे फुल रामलिंग मंदिरामध्ये. हे धबधब्याला पाहण्यासाठी पूर्ण गर्दी या ठिकाणी झालेली आहे. धबधबा पाहण्यासाठी हाऊसफुल अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, भाविकाची भरपूर गर्दी या ठिकाणी झालेली आहे. हे मित्र आले कुठून मित्रांनो? कुठून? बच्चे कंपनी पाहुण्याचा आनंद घेत आहेत. अरोश अरोश चल, बच्चे कंपनी फुल एन्जॉय चालू बच्चे कंपनीचा या ठिकाणी. Full enjoy, full enjoy, full गर्दी आज मित्रांनो, भरपूर गर्दी आज दर्शनासाठी भाविकाची. ए धबधब्याकडे जायला भरपूर गर्दी झालेली आहे या ठिकाणी. वडापाव सेंटर या ठिकाणी बाहुड्या आणि काका दोघंही वडापाव या ठिकाणी. फुल गर्दी आहे त्यांच्या हॉटेलला. फुल गर्दी, फुल गर्दी, फुल गर्दी एकदम. बघायचंच काम नाही आज रामलिंगला. फुल गर्दी, धबधब्याकडे जायला फुल गर्दी आहे, एकदम फुल गर्दी. आज भाविकांनी पूर्ण रामलिंग डोंगर फुललेला आहे. धबधब्याकडे फार मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडून वाहत आहे. पावसाचं प्रमाण अगदी चांगले झाल्यामुळे या ठिकाणी धबधबा एकदम तीव्र शक्तीने त्या ठिकाणी धबधब्याचं पाणी आपल्याला दिसत आहे, गर्दी दिसत आहे. आणि या ठिकाणी पूर्ण पर्यटक गर्दीसाठी धबधब्याखाली सर्वजण उभा आहे. त्या ठिकाणी हा धबधबा
ए, उभा राहा असं एक एक अवघड केली इकडं.
भरपूर गर्दी या ठिकाणी झालेली आहे, फुल गर्दी. या ठिकाणी भाविक धबधब्याचा फार मोठ्या प्रमाणात आनंद घेत आहेत. ओसांडून धबधबा वाहत आहे या ठिकाणी. भरपूर गर्दी, भरपूर गर्दी, रेकॉर्ड ब्रेक गर्दी आज. गर्दीत वडापाव खातोय बच्चा. कसा आहे वडापाव? क्वालिटी कशा क्वालिटी वडापावची? हा, कशा क्वालिटी?